राष्ट्रीय गीत वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते स्मरणोत्सवाचं उद्घाटन. आजपासून पुढच्या वर्षी 7 नोव्हेंबरपर्यंत 4 टप्प्यात होणार कार्यक्रम. भारतमातेची साधना असलेलं वंदे मातरम हे गीत प्रत्येक कालखंडात प्रासंगिक आणि अजरामर असून ते निरंतर प्रेरणादायी. पंतप्रधान. 1937मध्ये वंदे मातरममधून महत्त्वाची पदं वगळून विभाजनाची बीजं पेरली गेली असं सांगत आजही विभाजनकारी मानसिकतेपासून सावध राहण्याची गरज पंतप्रधानांनी केली व्यक्त. राज्यात ठिकठिकाणी वंदे मातरमचं आज सामूहिक गायन. केंद्रीय मंत्री सहभागी. मुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत मंत्रालयात सामूहिक गायन. वंदे मातरमच्या 150 वर्षांचं औचित्य साधत विश्वाला मार्गदर्शन करणारा भारत अशी ओळख आपल्याला पुन्हा घडवायची आहे, मुख्यमंत्र्यांचं मुंबईतल्या कार्यक्रमात प्रतिपादन. केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर, शेतकरी आणि ग्रामस्थांशी साधणार संवाद. पुण्यातल्या तथाकथित जमीन घोटाळ्याप्रकरणी अतिरिक्त मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात येणाऱ्या समितीचा एका महिन्यात अहवाल आल्यानंतर अंतिम निर्णय घेतला जाईल, चंद्रशेखर बावनकुळे. आणि राष्ट्रीय खेळ हॉकीच्या शताब्दी महोत्सवाचं आज नवी दिल्लीत केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय यांच्या हस्ते उद्घाटन. देशभरात 1400 सामन्यांचं आयोजन.